जय श्री राम भावानो, मी सुहास किसन ननावरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Historic ride with SK ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये मी छत्रपती शिवरायांचे राजकुटुंब म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 धर्मपत्नी व त्यांची मुले ह्यांच्याबद्दलची माहिती हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी ह्या गडावरती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह हा 1640मध्ये सईबाई ह्यांच्यासोबत झाला. सईबाई ह्या नाईक निंबाळकर, फलटणचे नाईक निंबाळकर ह्या घराण्यातल्या त्या होत्या आणि त्या म्हणजे मुधोजी नाईक निंबाळकर ह्यांच्या कन्या होत्या मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांपासून सईबाईंना 3 कन्यारत्न व एक पुत्ररत्न प्राप्त झाला मित्रांनो. तर ते 3 कन्यारत्न म्हणजेच सकवारबाई, रानूबाई आणि अंबिकाबाई आणि एक पुत्ररत्न म्हणजेच शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा सईबाईंच्या पोटी झाला मित्रांनो. आणि ज्या दिवशी म्हणजे शंभूराजांचा जन्म झाला तिथून जवळपास 2.5 वर्षांनी म्हणजेच 5 सप्टेंबर 1659 साली सईबाईंचं निधन झालं मित्रांनो. त्यानंतर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या धर्मपत्नी त्या म्हणजे सोयराबाई. सातारा जिल्ह्यातील तळबीड येथील मोहिते घराण्यातील संभाजी मोहितेंच्या कन्या ह्यांचा विवाह हा मित्रांनो 1642 साली छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी बँगलोर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि सोयराबाई यांचा विवाह संपन्न केला. सोयराबाईंना मित्रांनो एक कन्यारत्न म्हणजेच दीपाबाई उर्फ बाळीबाई आणि एक पुत्ररत्न म्हणजेच राजाराम राजे.
ह्यांचा जन्म हा सोयराबाईंच्या पोटी झाला मित्रांनो. त्यांचं जे निधन आहे मित्रांनो ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत म्हणजेच 1680 नंतर त्यांचं मित्रांनो निधन झालं. आतापर्यंत मित्रांनो मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन धर्मपत्न्या ह्यांच्याबद्दल माहिती सांगितली. आता मित्रांनो इथून पुढील 3 विवाह जे आहेत त्यांच्या तारखा ह्या उपलब्ध नसल्यामुळे ठामपणे आपण त्यांच्या विवाहाच्या तारखा सांगू शकत नाही मित्रांनो. पण 1643 ते 1656 ह्या 13 वर्षाच्या कालखंडात हे विवाह झालेले आहेत. पुढील 3 विवाह हे ह्या म्हणजे वर्षामध्ये 13 वर्षाच्या कालखंडात झाले आहेत मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या धर्मपत्नी ह्या म्हणजेच पुतळाबाई. तर मित्रांनो सातारा जिल्ह्यातील खंडोबाची पाली येथील पालकर घराण्यातील स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकर ह्यांची पुतणी म्हणजेच पुतळाबाई. मित्रांनो ह्यांचं जे विवाहाची तारीख आहे ही अद्यापही आपल्याला अजून म्हणजे उपलब्ध झालेली नाही आहे. परंतु ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तो म्हणजेच 3 एप्रिल 1680 रोजी आणि मित्रांनो तिथून 2.5 महिन्यांनी म्हणजेच 27 जून 1680 रोजी पुतळाबाई ह्या रायगडावरती सती गेल्या मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौथ्या धर्मपत्नी त्या म्हणजेच सगुणाबाई मित्रांनो. सगुणाबाई ह्या कोकणातील शृंगारपूर ह्या गावातील शिर्के घराणं जे आहे त्या घराण्यातील कान्होजी शिर्के ह्यांच्या त्या कन्या होत्या मित्रांनो. सगुणाबाई यांच्याबद्दल सुद्धा ह्यांच्यासुद्धा विवाहाची तारीख अद्यापही आपल्याकडे म्हणजे उपलब्ध नाही आहे मित्रांनो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगुणाबाई यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं होतं मित्रांनो, ते म्हणजेच राजकुंवरबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाचव्या धर्मपत्नी ह्या म्हणजेच लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई ह्या विचारे घराण्यातली आहेत मित्रांनो. विचारे घराण्याबद्दलचा इतिहास, त्याचप्रमाणे त्यांची जी विवाहाची तारीख आहे मित्रांनो ती अद्यापही आपल्याकडं म्हणजे उपलब्ध नाही आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे म्हणजे त्यांना त्यांना मूलबाळ नव्हतं अशी इतिहासात नोंद आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहाव्या धर्मपत्नी त्या म्हणजेच सकवारबाई ह्यांचा जो विवाह आहे तो मित्रांनो 10 जानेवारी 1657 साली झाला. आणि ह्यांचं जे घराणं होतं ते गायकवाड घराणं, पुणे जिल्ह्यातील मुंढवा येथील गायकवाड घराण्यातल्या ह्या सकवारबाई ओळखल्या जात होत्या. आणि पुणे जिल्ह्यातील मुंढवा ह्या गावातील पाटील म्हणून ह्या गायकवाड घराण्याची ओळख होती मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांपासून सकवारबाईंना एक कन्यारत्न प्राप्त झालं मित्रांनो. त्या कन्येचं नाव म्हणजे कमळजाबाई. ज्या वेळेला मित्रांनो 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र युवराज शाहूराजे ह्यांना ज्या वेळेला कैद केलं त्यावेळेला ह्या सकवारबाईसुद्धा औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. त्यांचं जे निधन आहे मित्रांनो त्याची तारीख ही आपल्याकडं सध्या उपलब्ध नाही आहे मित्रांनो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या धर्मपत्नी मित्रांनो त्या म्हणजे काशीबाई. सिंदखेडच्या लखोजीराव जाधव यांचे नातू आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे सक्का भाचा म्हणजेच संताजी जाधवराव ह्यांच्या कन्या म्हणजेच काशीबाई. आणि ह्या काशीबाईंचा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत विवाह हा 8 एप्रिल 1657 रोजी झाला मित्रांनो. प्राथमिक माहिती जर पाहिली तर त्यांना मित्रांनो मूलबाळ नव्हतं, संतती नव्हती त्यांना. ज्या वेळेला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा मित्रांनो 6 जून 1674 साली झाला. पण मित्रांनो राज्याभिषेकाच्या अडीच महिने आधी म्हणजेच 16 मार्च 1674 रोजी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सातव्या धर्मपत्नी काशीबाई यांचं निधन झालं मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या धर्मपत्नी म्हणजेच गुणवंताबाई ह्यांचं जे घराणं होतं ते म्हणजे इंगळे घराणं, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुका, त्या चिखली तालुक्यामधील करवंड येथील हे शिवाजी इंगळे ह्यांच्या कन्या म्हणजेच गुणवंताबाई अशी प्राथमिक माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आपण हा व्हिडिओ म्हणजे ह्या व्हिडिओच्या द्वारे आम्ही तुम्हाला माहिती देत आहोत. तर ह्यांचा जो विवाह आहे मित्रांनो, हा विवाह 15 एप्रिल 1657 साली झाला आणि ह्यांनासुद्धा मित्रांनो म्हणजे संतती नव्हती. तर अशा पद्धतीने आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकुटुंब, त्यांच्या 8 धर्मपत्न्या आणि त्यांची संतान ह्याबद्दलची माहिती आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही जर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असाल तर मित्रांनो नक्की आम्हाला सांगा की ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं कार्य करा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.